जय श्रीराम, जय गोमाता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलवर. आपली गोशाळा बीड जिल्ह्यातील बीड तालुका विजयनगर वैतागवाडी या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण आपल्या गोशाळेची संपूर्ण माहिती सतत शेअर करत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आपलं भुवनेश्वर गोशाळा हे यूट्यूब चॅनल आहे आणि याच यूट्यूब चॅनलवरील एका व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं आज अशी कॉमेंट केली की तुमची गोशाळा आहे आणि गोशाळेमध्ये फक्त गावरानच गायांचा सांभाळ करण्यात यावा, जर्सी गाईचा सांभाळ करू नये. अशा प्रकारे त्या व्यक्तीनं मला कॉमेंट केली. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर गोशाळा ही फक्त गावरान गायींचीच नसते, तर त्यामध्ये आपल्याला जर्सी गाईचा देखील सांभाळ करावा लागतो. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कत्तलीसाठी जात असलेले गोवंश. जर कत्तलीसाठी काही गोवंशाचा टेम्पो जात असेल आणि जर तो पोलिसांनी पकडला आणि त्यामध्ये 4 ते 5 गावरान गायी असतील, छोटे वासरं असतील, पण त्यात जर एखादी जर्सी गाय असेल तर आपल्याला त्या गावरान गायाबरोबर जर्सी गाईचा देखील सांभाळ करावा लागतो. कारण गोशाळा फक्त ही गावरान गायासाठीच नाही, तर जीवदया हा देखील गोशाळेचा सर्वात मोठा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला कत्तलीला जात असलेली जर्सी गाई देखील सांभाळावी लागते. तुम्ही या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, काही जर्सी गाई सुद्धा या ठिकाणी आहेत. कारण मित्रांनो, जो निरागसपणा गावरान गाईमध्ये असतो तोच निरागसपणा या जर्सी गाईमध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळेल. कारण कत्तलीला जात असलेला प्रत्येक जीव या ठिकाणी वाचणं हाच एक सर्वात मोठा धर्म आहे आणि हीच सर्वात मोठी जीवदया आहे. आणि मित्रांनो, मी देखील सर्वांना सांगेल की तुमच्याकडे जर गोशाळेमध्ये कत्तलीला जात असलेली गावरान, जर्सी, गिरी कुठली जरी गोमाता आली तर ती कत्तलीला जात असेल तर त्या गाईचा सांभाळ नक्की करा. कारण गोशाळेमध्ये फक्त गावरान गाईचाच सांभाळ नाही तर जर्सी गाईचा देखील व्हावा. कारण कत्तलीला जात असलेला प्रत्येक जीव वाचला गेला पाहिजे. कारण भगवंताने जसा आपल्याला जन्म दिलेला आहे तसाच या गावरान जर्सी गाईला देखील दिलेला आहे. त्यामुळं त्या गायींना देखील जगण्याचा अधिकार आहे आणि आपण तो अधिकार कशा प्रकारे हिरावून घेऊ शकतो या हेतून प्रत्येक गोशाळेतील व्यक्तींना आणि प्रत्येक गोशाळेनं जर कत्तलीला जात असलेली जर्सी गाई जरी असेल तर तिचा सांभाळ करा. मित्रांनो, या विषयावर आपल्याला सर्वांना काय वाटतं हे कॉमेंट करून नक्की सांगा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.